राम. आज अ, मला खूप आनंद होतोय का मी माझ्या परिवाराबरोबर बाबाच्या दर्शनासाठी आलो आणि बाबाला काहीतरी द्यायची मला संधी भेटली, कारण का लहानपणापासून बाबाच्या भक्तीमध्ये आहे आणि छोट्याशा पत्र्याच्या शेडमध्ये राहत असताना बाबाची भक्ती करायला सुरुवात झाली आणि आज मला बाबांनी एवढं सुखी जेवण दिलं आहे. त्यामुळं मी बाबांना आज काहीतरी देण्याची इच्छा झाली, पण बाबांनी आज माझ्याकडनं एक पायातलं अ, कडं करून घेतलं. कारण पायातलं कडं द्यायचा पण उद्देश असा आहे, कारण बाबांनी मला आयुष्यभर त्यांच्या पायाजवळ राहावा आणि पावा पायाजवळ ठेवावं यासाठी मी बाबांना कडं दिलेलं आहे. ओम साईराम. मी साई संस्थान असेल, त्याचबरोबर गाडीलकर साहेब असेल, यांचे खूप खूप आभार मानतो. आमचा आदर सत्कार केलात, माझ्या फॅमिली मित्रपरिवाराचा आदर सत्कार केलात. धन्यवाद. ओम साईराम.